चला, आजची आपली लेक्चर सिरीजचं आजचं दुसरं लेक्चर आपण कंडक्ट करतोय. चला, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. लेक्चरला फटाफट फटाफट फास्ट फास्ट सर्वांनी यायचे. Vijaypath Prabodhini पुणे यांच्याकडून पुन्हा एकदा आपल्याला RRB Group Dसाठी ही मोफत सिरीज मिळाली आहे. विषय आहे आपला सामान्य ज्ञान (GS) म्हणजेच GK, भाग क्रमांक 51. रेल्वे भरतीच्या ग्रुप डी, NTPC तसेच सर्व परीक्षेतील PYQचा आपण अभ्यास इथे करणार आहोत. आपले मार्गदर्शक sachin kurund सर आहेत, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे STI. मी स्वतः मनीष मानकर तुमच्या समोर आहे, कृषी प्राध्यापक. खालीलपैकी पहिला प्रश्न आपण चालू करतोय, परंतु हा पहिला प्रश्न चालू करण्याआधी सर्वांना आपला रूल माहीत आहे. आल्या आल्या सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं असते. त्यानंतर ज्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्यांनी व्हिडिओच्या खालील काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे, खालीलपैकी कोणते हेक्झेनचे संभाव्य समघटक नाही? तुम्हाला हेक्झेनचं घटक कुठलं नाही आहे ते ओळखायचं आहे. म्हणजे तीन तुमचे हेक्झेनचे घटक असणार आहेत, यापैकी तीन जे आहेत ते सोडायचे आणि जे एक नाही आहे ते तुम्हाला इथं क्लिअर करायचं की कुठलं हेक्झेनचं घटक नाही आहे. चला लवकर लवकर प्रश्नांची उत्तर द्या, जेणेकरून काय होईल, फटाफट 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 या प्रश्नांची उत्तर तुमच्याकडून मिळतील आणि आपण पुढच्या प्रश्नावरती जाऊयात. पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडून अपेक्षित आहे. ऑप्शन क्रमांक 1 आहे ई मिथिल पेंटेन, 2 2 मिथिल पेंटेन, तिसऱ्या क्रमांकाचं 2,2 डायमिथिल पेंटेन, चौथ्या क्रमांकाचं 2 मिथिल पेंटेन. ओके, अशा प्रकारे तुम्हाला याचं ऑप्शन सांगायचं आहे. ऑप्शन कुठलं याचं बरोबर आहे ते तुम्हाला इथं या प्रश्नावरती सांगायचं आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 2 बरोबर, 2 इथिल पेंटेन हे या प्रश्नाचं उत्तर आहे. कारण तुम्हाला नाही विचारलंय म्हणजे बाकीचे हे आहेत, हे आहेत आणि हे नाही आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर काय येईल 2 नंबरचं. चला प्रश्न क्रमांक 2, खालीलपैकी काय भारतीय राज्यघटनेतील अनुच्छेद 51A च्या अंतर्गत येते? आता तुम्हाला माहिती आहे की बाबा हे जे कलमं आहेत 51 पर्यंत हे कशाचे आहेत रे, तर हे आपले जे अधिकार आहेत त्याबद्दल आहेत. नंतर बघूयात या प्रश्नाचं उत्तर काय येते. तर बघा, सांस्कृतिक आणि शैक्षणिक अधिकार याबद्दल आहे का, आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षितता प्रचार याबद्दल आहे का, मूलभूत कर्तव्ये आणि मूलभूत अधिकार याबद्दल आहे का? तर यस, याचं उत्तर येते तुमचं ऑप्शन क्रमांक 3 मूलभूत कर्तव्य हे या प्रश्नाचं उत्तर येणार आहे. प्रश्न क्रमांक 3, AC generator या तत्वावर चालते. ही जी तुमची AC असते, AC म्हणजे काय रे, तर एअर कंडिशनर. एअर कंडिशनर हे जे आहे तुमचं AC, हे जे कन्व्हर्टर असते हे कुठल्या तत्वावर चालतं, तर विद्युत प्रवाह वाहून नेणाऱ्या वाहकावरील बल, विद्युत चुंबकीय प्रवर्तन, विद्युत प्रवाहाचा उष्णता प्रभाव, विद्युत चुंबकत्व. तर या प्रश्नाचं उत्तर एक्झॅक्ट आहे विद्युत चुंबकत्व, यावरती हे AC चालत असते. हा प्रश्न खूप महत्त्वाचा होता. खालीलपैकी कोणाला इस्लामचा संस्थापक मानतात? तर इस्लाम म्हणजे काय, तर मुस्लिम कम्युनिटी.
मुस्लिम कम्युनिटीचा संस्थापक कोणाला मानतात? तर प्रेषित अब्राहम, प्रेषित युसुफ, प्रेषित नूह, प्रेषित मोहम्मद. तर कुणाला मानतात या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तुम्हाला माहिती असेल मोहम्मद पैगंबर, ओके, हे जे होते हे या कम्युनिटीचे मेन होते, त्यामुळे याचं उत्तर येईल प्रेषित मोहम्मद. ओके, प्रश्न क्रमांक 5, विरंजक चूर्ण म्हणजे ब्लिचिंग पावडर हे जे आहे याच्या निर्मितीत सहभागी अचूक रासायनिक अभिक्रिया ओळखा. म्हणजे ब्लिचिंग पावडर तयार करताना कुठली केमिकल रिॲक्शन होते हे तुम्हाला विचारलेलं आहे. हे ऑप्शन मी काही तुम्हाला वाचून दाखवत नाही, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला निवडायचं आहे. समाधानजी स्वागत आहे. वैदेही चौधरी ताई तुमचं सुद्धा स्वागत आहे. परिमल गुंजल ताई तुमचं सुद्धा स्वागत आहे. चला तर या प्रश्नाचं उत्तर द्या. 2 NaCl हे AQ म्हणजे वॉटर असते, plus 2 H2O 1 2 NaOH AQ plus Cl2 plus H2. दुसरं ऑप्शन आहे NaHCO3 H plus it give CO2 plus H2O, आम्लाचे sodium क्षार. तिसरा ऑप्शन आहे NaCl H2O CO2 NH3 it gives NH4Cl NaHCO3. चौथा ऑप्शन आहे CaOH2 plus Cl2 it gives CaOCl2 H2O. तर या प्रश्नाचं उत्तर म्हणजे रिॲक्शन तुम्हाला द्यायची आहे, अचूक रिॲक्शन द्यायची आहे ब्लिचिंग पावडरची. तर ब्लिचिंग पावडरची अचूक रिॲक्शन आहे CA हे वाली, लास्ट वाली. ठीक आहे, चला स्वागत आहे सर्वांचं, सर्वजण इथं आहेत त्याबद्दल सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जर आमचा अट्टहास किंवा आमचा हा उपक्रम तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच आमचा हा उत्साह वाढवण्यासाठी प्रत्येकाने व्हिडिओला लाईक करणं गरजेचं आहे. आणि ज्या मुलांनी आपलं Vijaypath Prabodhini हे चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल त्या विद्यार्थ्यांनी व्हिडिओच्या खालील काळ्या कलरचा सबस्क्राईबचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला कमेंटमध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर इथं देता येईल. चला, जून 2022 पर्यंतच्या माहितीनुसार भारतीय राज्यघटनेच्या 8व्या अनुसूचीमध्ये किती भाषा आहेत? जून 2022 म्हटलंय, आता काही भाषा ॲड झाल्या त्या तुम्हाला यामध्ये घेता येणार नाही. जून 2022 पर्यंतच म्हटलेलं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर तुमचं किती यायला पाहिजे? 22, 25, 15, 19. तर या प्रश्नाचं उत्तर येते 22 ह्या भाषा जून 2022 पर्यंत आहे. ट्रिक आहे, 22 म्हटलं तर 22 लक्षात ठेवून द्या. ठीक आहे, चला वैदेहीताई स्वागत आहे. मित्रांनो बघा, एका मिनिटात पुस्तकाची ॲडव्हर्टाइजमेंट करतो. तर बघा, railway bharti बोर्डसाठी आपण हे सुंदर असं पुस्तक तयार केलं आहे. हे RRB Group D साठी स्पेशल असं पुस्तक आहे. कशासाठी? तर RRB Group D साठी हे एकदम स्पेशल असं पुस्तक आहे. ओके, तर या पुस्तकामध्ये 120 प्रश्नपत्रिका समाविष्ट आहे. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेमधून असणारं असं एकमेव दर्जेदार पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये 120 प्रश्नपत्रिकेसोबत गणित बुद्धिमत्ताचं स्पष्टीकरण तुम्हाला मिळणार आहे. पुस्तकाची किंमत फक्त फक्त 500 रुपये आहे. विजयपथ पब्लिशिंग पुणे यांनी हे तयार केलेलं पुस्तक आहे. विजय सिंदाळकर सर, पवन देशपांडे सर आणि sachin kurund सर याचे लेखक आहेत. हे पुस्तक जर तुम्हाला ऑफलाईन मागवायचं असेल तर 9075381000 या व्हॉट्सअप क्रमांकावर मेसेज करायचं आहे. जर पुस्तक तुम्हाला आत्ताच ऑनलाईन परचेस करायचं तर बघा हा बाण आहे, या बाणाच्या खाली तुम्हाला इथं ऑप्शन दिसेल प्रोडक्टचं.
या प्रोडक्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, तिथं अशी खूण आहे, या खूणवरती क्लिक करायचं आणि हे पुस्तक दिसेल. क्लिक करून लगेच एका सेकंदात पुस्तक तुम्ही ऑर्डर करू शकता. यस, पवन सरांचंच, राईट. चला तर प्रश्न क्रमांक 7, शाळांमध्ये लैंगिक शिक्षण देण्याचे महत्त्व अधोरेखित करणारी काही कारणे खाली नमूद केली आहेत. अयोग्य पर्याय निवडा, म्हणजे चुकीचा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. चुकीचा पर्याय तुम्हाला इथं निवडायचा आहे. पौंगडावस्थेत होणाऱ्या बदलांबाबत ज्ञान, लैंगिक शोषणापासून किशोरवयीन मुले मुलींना दूर ठेवण्यास मदत, त्यांच्या शरीरातील बदलांबाबत जाणून घेतल्यानंतर किशोरवयीन मुले एकमेकांशी चेष्टा करतात, विविध मिथिके आणि गैरसमज दूर करणे. तर या प्रश्नाचं उत्तर एकदम सोपं आहे. बघा, ऑप्शन क्रमांक 3 हे चुकीचं आहे, कारण त्यांच्या शरीरातील बदलांबाबत जाणून घेतल्यानंतर किशोरवयीन मुले एकमेकांशी चेष्टा करतात, हे उत्तर चुकीचं आहे, अयोग्य असं उत्तर आहे. राईट, खूप छान आहे सर, मी घेतलेलं आहे. Thank you परिमलताई. सर्वांना सुद्धा सांगा, आपलं जे पुस्तक आहे RRB Group D साठी 120 प्रश्नपत्रिका, त्याची लिंक मी इथं या बाणाच्या खाली दिली आहे. प्रोडक्ट या ऑप्शनवर जाऊन हे पुस्तक तुम्ही बाय करू शकता. जबरदस्त पुस्तक आहे असं परिमलताई म्हणतात. प्रश्न क्रमांक 8, खालीलपैकी कोणते विधाने योग्य आहेत ते निवडा. चुंबकीय क्षेत्राची तीव्रता दंड चुंबकाच्या केंद्रावर सर्वाधिक असते. राईट, हे तुमचं चुकलेलं आहे. त्यानंतर दोन चुंबकीय क्षेत्र रेषा परस्परांना छेदू शकत नाहीत, हे तुमचं बरोबर आहे. चुंबकीय क्षेत्ररेषा नेहमी निरंतर वक्र निर्माण करतात, हे सुद्धा तुमचं बरोबर आहे. ऑप्शन तुमचं कुठलं येईल, 2 बरोबर आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 1 तुमचा यायला पाहिजे. 2 आणि 3 हे दोन्ही तुमचे बरोबर आहेत. राईट, चलो अयोग्य विचारलं, मग मी तुम्हाला तेच म्हणतोय, चुकीचं विचारलंय. चला प्रश्न क्रमांक 9, खालील विधानांचा विचार करा आणि योग्य उत्तर द्या. आता बघा इथं योग्य म्हणजे बरोबर विचारलंय. ओके, योग्य म्हणजे तुमचं इथं बरोबर विचारलेलं आहे. जर अभिक्रियेदरम्यान एखादा पदार्थ ऑक्सिजन गमावत असेल तर त्याला क्षपित असे म्हटले जाते. यस, योग्य आहे एकदम, क्षपितच म्हणतात ना त्याला. जर अभिक्रियेदरम्यान एखादा पदार्थ हायड्रोजन मिळवत असेल तर त्याला क्षपिल, यस, क्षपिल असे म्हटले जाते. याचा सुद्धा बरोबर आहे, त्यामुळे दोन्ही विधाने सत्य आहेत. ऑप्शन क्रमांक 4. Got it. चलो प्रश्न क्रमांक 10. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा उपक्रम आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करून आमचा उत्साह वाढवणं हे तुमचं काम आहे. प्रत्येकानं व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही आपल्या Vijaypath Prabodhini या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओच्या खालील काळ्या कलरचं सबस्क्राईबचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला सपोर्ट करा, आमचा आत्मविश्वास वाढवा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर बरोबर देता येईल. चला प्रश्न क्रमांक 10, कोणता समाजसुधारक 1828 साली ब्राह्मो समाजची स्थापना आणि शिक्षणाचा पुरस्कार तसेच सती, बालविवाह आणि सामाजिक विभाजनासारख्या प्रथांचा विरोध करण्याचे आद्य कार्य केल्याचे प्रसिद्ध झाला? स्वामी दयानंद सरस्वती, राजा राममोहन राय, स्वामी विवेकानंद, ईश्वरचंद्र विद्यासागर. सोपासा प्रश्न आहे. सरळ तुम्हाला जर माहित असेल ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली तर ते या प्रश्नाचं उत्तर होऊन जाते. तर राजा राममोहन राय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना केली. संपला विषय, इथंच विषय संपला. प्रश्न क्रमांक 11, भारतात खारफुटीची वने ही प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या राज्यात आढळतात? सोपा प्रश्न आहे. महाराष्ट्र, तेलंगणा, पश्चिम बंगाल, नागालँड. अगदी सोपा असा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर बघा, मी थोडासा भारताचा नकाशा काढण्याचा प्रयत्न करतो. ओके, हा भारताचा नकाशा थोडासा काढण्याचा प्रयत्न केला. इकडे सुद्धा समुद्र आहे, इकडे सुद्धा समुद्र आहे, परंतु याला आपण बंगालची खाडी असे म्हणतो. ठीक आहे, याला आपण बंगालचा समुद्र म्हणा किंवा बंगालची खाडी म्हणा. हा जो प्रदेश आहे इथे येतो तुमचा पश्चिम बंगाल. तर याच पश्चिम बंगाल राज्याच्या लागून एक सुंदरबन हा एक भाग आहे आणि तेथेच खारफुटीची जंगले सर्वात जास्त आहे. तर हे सुंदरबन येते पश्चिम बंगालमुळे मध्ये, त्यामुळे त्याचं उत्तर आहे पश्चिम बंगाल, जिथं वाघांची संख्या सुद्धा जास्त आहे. Right, correct. प्रश्न क्रमांक 13. बघा, असे प्रश्न तुम्हाला आत्ता यायला लागले बरं RRB मध्ये. खालील जीव त्याच्या नायट्रोजनयुक्त टाकाऊ पदार्थामुळे खालील जीव त्यांच्या नायट्रोजनयुक्त टाकाऊ पदार्थापासून मुक्त कसे होतात हे तुम्हाला सांगायचं आहे. बघा, हा आहे, यापासून मुक्त कसा होतो? रिक्तिकामध्ये स्फटगोल जमा करून, सरळ विसरणद्वारे, उत्सर्जी रिक्तिकेतून स्त्राव करून. या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. जबरदस्त असा प्रश्न आहे. मेघाताई, मेघा मस्केताई, स्वागत आहे तुमचं. तर या प्रश्नाचं उत्तर द्या. तर बघा, हा थोडासा अमिबाचा हा प्रकार आहे. ओके, अमिबासारखा तुम्हाला प्रकार दिसतो आणि अमिबाचा प्रकार दिसतो, त्यामुळे हा जो आहे याचं डिव्हायडेशन कसं होतं तर तुम्हाला माहिती असेल. हा असा असेल तर मग हा असा एकदम निमुळता होतो. ओके, आणि यापासून मग हा वेगळा होतो आणि हा असा वेगळा होतो. तर हे कशामुळे होते तर हे विसरणामुळे होते, त्यामुळे सरळ विसरण हे याचं ऑप्शन येईल. चला, प्रश्न क्रमांक 13, रोमन थिका म्हणजे काय? तर हा रोमन थिका शब्द खूप नवीन आहे, परंतु रोमन थिका म्हणजे काय? तर गायीच्या ग्रहिणीचा पहिला भाग आहे का? अन्न साठवण्यासाठी पोटाचा एक कक्ष आहे का? आतड्याचा भाग जिथे रवंथ करता येते, अन्न नलिकेची थैलीसारखी रचना. हा तुम्हाला AHDS मधून प्रश्न विचारलाय. AHDS म्हणजे animal husbandry and dairy science, यामधून तुम्हाला हा प्रश्न विचारलाय. तर या प्रश्नाचं उत्तर योग्य आहे, अन्न साठवण्यासाठी पोटाचा एक कक्ष आहे जो जनावरांमध्ये असतो, त्याला आपण रोमन थिका असे म्हणत असतो. अगदी बरोबर, अगदी बरोबर. प्रश्न क्रमांक 14, बेकिंग सोडा तापवल्यावर खालीलपैकी कोणती संयुगे तयार होतात?
Calcium oxide, sodium carbonate, sodium hydroxide, sodium oxide. Baking soda जर तुम्ही गरम केला तर कुठली संयुग यापैकी तयार होतात त्याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर सोडियम कार्बोनेट तिथं काय होत असतो, तयार होत असतो सोडियम कार्बोनेट. एकदम करेक्ट मेघाताई, जबरदस्त अभ्यास आहे तुमचा. यस. प्रश्न क्रमांक 15, खालीलपैकी कोणता पर्याय नॅशनल इन्फॉर्मॅटिक्स सेंटर म्हणजेच NIC ची उद्दिष्टे स्पष्ट करतो? राईट. चला तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. कुठली उद्दिष्ट आहेत हे तुम्हाला सांगायचं आहे. सरकारचे तंत्रज्ञान भागीदार यस आहेतच. शालेय शिक्षणासाठी ई सामग्री आणि शिक्षण साहित्य विकसित करणे हे नाहीये. उदयोन्मुख तंत्रज्ञानाच्या वापरावर अन्वेषण आणि सल्ला देणे यस हे आहे. सरकारी आणि खाजगी संस्थांना डेटा नेटवर्क पॅकेजेस प्रदान करते, चुकीचं आहे. त्यामुळे दोनच बरोबर आहे, ए आणि सी. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 1 ए आणि सी हे उत्तर तुमचं येणार आहे. ठीक आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद देऊयात, कारण यांच्यामुळे आपल्याला RRB Group D साठी हे 51 नंबरची सिरीज मिळाली. जर RRB Group D साठी फॉर्म भरला असेल, अभ्यास जर चांगला करायचा असेल तर तुम्हाला 120 प्रश्नपत्रिकांचा प्रश्नसंच हे पुस्तक घ्यायचं असेल तर या बाणाच्या ठिकाणी प्रोडक्ट हे ऑप्शन आहे, या प्रोडक्टवर क्लिक करा किंवा तिथं असा एक ऑप्शन असेल याच्यावर क्लिक करा, पुस्तक तुमच्यासमोर येईल. ते पुस्तक लगेच परचेस करून टाका, जेणेकरून तुम्हाला RRB Group Dची परीक्षा क्रॅक करायला सोपं जाईल. बाकीचे पुस्तक परचेस करायचे असेल तर 9075381000 या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा उद्या संध्याकाळी 6 वाजता. गुड नाईट, शुभरात्री.